श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा ये बस, ऐ आता ऐक हा अगदी शांतपणे. स्वामी म्हणतात, बाळा, नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. बाळा, ज्याला कोणीच जीव लावत नाही त्याला आम्ही जीव लावतो, म्हणजे आम्ही त्यांना आधार देतो. बाळा, एक लक्षात ठेवा, खात्री झाल्याशिवाय कोणावरही कधी विश्वास ठेवू नका. चांगला नारळ पण देवापुढे कुचका निघतो, मग माणसांचे काय हो? लक्षात आले का बाळा? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, आनंद नेहमी चंदनासारखा असतो, दुसऱ्यांच्या कपाळावर लावा, आपलीही बोटे सुगंधित करून जातो. बाळानो, दुसऱ्यांना आनंद झाला की आपल्याला पण आनंद वाटला पाहिजे. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, दुसरे माझ्यावरती का जळतात हो? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणाचे काही वाईट केले नसले तरी काही लोक तुझ्यावर जळतात, कारण तुझे तुझे नशीब त्यांना झेपत नाही. शांत राहा, वेळ आल्यावर तुझे नशीब ओरडून सांगेल, हा माझा मानाचा माणूस आहे. समजले का बाळा? होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्याचे चांगले होण्याची भावना ठेवा, फक्त आयुष्यात काहीच काही कमी पडणार नाही. बाळा, कधी कधी जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. बाळा, केव्हा पण धीर सोडायचा नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी हळूहळू मिळणाऱ्या यशातून यशातून व्यक्ती व्यक्तीला घडवते, तर पटकन मिळालेले यश अहंकार वाढवतो. ब- बघा बाळानो, कितीही तुम्ही पुढे गेलात तरी अहंकार बाळगू नका. स्वामी म्हणतात, बाळानो, वेळ लागला म्हणजे भगवंताचे तुमच्याकडे लक्ष नाही असे नाही. बाळा, परमेश्वर आहे तुमच्या पाठी. वेळ आली की तुम्हाला असे काही देईल ना त्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नसेल. बाळा, स्वतःच्या वाईट काळात देवावर आणि वेळेवर विश्वास ठेवा, कारण देव कोळशालाही हिरा बनवतो आणि देव रंकालाही राजा. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात सर्व काही हरलात तरी चालेल, पण हिंमत मात्र कधीच तुम्ही हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देईल. बाळा, तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागील दुःख मलाच माहीत असते आणि ते दूर करणे आमचे कर्तव्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात कोण कोण कर्म कसं करतो ह्या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसे वागायचे आणि कसे जायचे याचा विचार केलेला चांगला असतो. बाळा, लक्षात आले का तुझ्या? होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसे राहता येईल हे ज्याला कळले ना तो खरे आयुष्य आयुष्य जगायला शिकला. बाळा, वाटेवरून चालताना वाटेसारखेच वागावे लागते. आपण कितीही सरळ असलो तरी वळण आले तर वळावेच लागते. बाळा, खरे आहे ना? बाळा, काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. बाळानो, माझ्या प्रत्येक निर्णय निर्णयावरती आनंदी राहायला शिका. बघा तुमचे आयुष्य कसे नक्कीच बदलून जाईल. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, तुम्ही सोबत आहात म्हणून आम्हाला कशाची चिंता वाटत नाही, अशीच तुम्ही साथ देत राहा. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. स्वामी म्हणतात, बाळा ऐक जरा, बाळा एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील. कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत असते. आणि बाळा, आनंदी राहायचे असेल तर आपल्याकडे जे आहे त्याकडे लक्ष द्या, इतरांकडे काय आहे त्याकडे नाही. समजले का बाळा? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. बाळानो, स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त राहा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. बाळानो, जी माणसे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जो भक्त ईश्वराचे मनापासून स्मरण करतो, त्याच्यावर विश्वास श्रद्धा ठेवतो, त्याचे ईश्वर मनापासून सर्व काही चांगले करत असतो. फक्त काय, आपण जो निर्णय मनाशी घट्ट केला आहे ना, तोच घट्ट पकडून ठेवायचा, मध्येच तो सोडून जाऊ नये. तरच परमेश्वराला आपण वाटते ना, हा माझे रोज मनापासून चिंतन स्मरण करतो, त्याला पण तुमची दया येणारच आणि भगवंत तुम्हाला कधीच एकटे पडू देणार नाही, कारण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता, तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. अरे बाळानो, परमेश्वराला आपली काळजी असतेच ना. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही जर वाटेत ठेच लागून पडला तर तुम्हाला उभे करायला कोण येतो? परमेश्वरच ना. कोणाच्या तरी मदतीने धावून येतो. फक्त तुम्ही मनापासून हाक मारायला पाहिजे आणि त्याच्यावर विश्वास इतका पाहिजे ना की सारे काही आपले वाईट चांगले भगवंतच करणार आहे. बाळा, गुरुशिवाय आपल्याला चांगला मार्ग कोणीच दाखवत नसतो. आणि बाळा, परमेश्वराची शक्ती आपल्या पाठी असली की आपल्याला कोणत्याच दुःखाची भीती वाटत नाही.
जरी तू अचानक कोठे कामानिमित्त गेलास आणि तुझा रस्ता विसरलास तरी तुला भगवंत तुझ्या घरी आपोआप आणून सोडेल. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आता खूप रात्र झाली आहे, जा आता घरी आणि शांतपणे जाऊन झोप आणि उद्या सकाळी ये. हां, श्री स्वामी समर्थ.